लाडू चकली चिवड्यावरती तुम्ही सर्वांनीच मारला असेल ना ताव? मग आता तरी सुटलं की नाही तुमचं पण गाव? नमस्कार मित्रांनो, मी विशाल दिवटे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय manasparshsahitya यूट्यूब चॅनलवरती. खरं तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारण्यासाठी आलो होतो, पण इथे येता येता मला स्वतःलाच एक प्रश्न पडला. खरंच ही दिवाळी पूर्वीची दिवाळी होती का हो? असं मी का म्हणतोय, कारण माझा मित्र chinmaypare आला एक दिवस माझ्याकडे आणि त्याने मला त्याचा अनुभव सांगितला. आता मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही हे ऐका. बघा, आता तो म्हणतो की नुकताच पेपर संपले, परीक्षेचा ताण कमी झाला, म्हणून आम्ही चौघा मित्रांनी गावाकडची वाट धरली. आता मनात विचार चालू होता, गावात गेलं की खरी दिवाळी पाहायला मिळेल. तोच तो उत्साह, ती लगबग, तेच लहान मुलांचं हसणं आणि आनंदाचा झरा. जेव्हा गावात पाऊल ठेवलं तेव्हा दिसलं सण होता, पण आनंद मात्र कुठेतरी हरवला होता. दाराबाहेर दिवे चमकत होते, पण मनातले दिवे मात्र कोणाच्याच पेटलेले नव्हते. घरांची रंगसफाई झाली होती हो, पण मनावरील धूळ मात्र अजूनही तशीच होती. आधी दिवाळी म्हणजे प्रेम, आपुलकी आणि एकत्र येणं होतं. आता ती झाली आहे अहंकार आणि मीपणाचं प्रदर्शनच. माझं घर इतरांपेक्षा कसं झगमगेल, माझा ड्रेस सगळ्यात वेगळा कसा दिसेल, माझा फोटो सर्वांपेक्षा जास्त लाईक्स कसे मिळवून देईल, हीच आत्ता या दिवाळीची स्पर्धा आहे. पूर्वी लोक घर सजवायचे आनंदासाठी आणि आत्ता सजवतायत फक्त आणि फक्त दिखाव्यांसाठी. पूर्वी दिव्यांचा प्रकाश आत्म्यांमध्ये उतरायचा आणि आता तो फक्त मोबाईलच्या फ्लॅशमध्येच अडकून पडलाय. जिथे एकेकाळी दिवाळी म्हणजे आनंदाचा उत्सव वाटायचा, तिथे आता तो फक्त अहंकाराचा उत्सव झालाय. पूर्वी दिव्यांनी अंधार दूर व्हायचा, आता दिव्याच्या उजेडात माणसंच अंध होत आहेत. कारण प्रत्येकजण फक्त हेच पाहतोय, मी इतरांपेक्षा किती उठून दिसेल.
पण कोणी हा विचार का नाही करत, मी कोणाच्या तरी चेहऱ्यावर हास्य फुलवू शकेल का? दिवे, रंग, सजावट सगळं काही आहे, फक्त तो एक भाव हरवलाय. तोच निरागस आनंद, ती एकत्र हसणारी मुलं आणि तोच आपलेपणा, जो सणाचं खरं सौंदर्य होता. येणाऱ्या दिवाळीमध्ये तोच आनंद आपण पुन्हा शोधूयात, जो मोबाईलच्या स्क्रीनवर नाही तर मनाच्या आत पेटतो. आपण ती दिवाळी पुन्हा एकदा आणूयात, जी मी म्हणत नाही तर आपण म्हणते. चला, दाराबाहेर नव्हे तर मनामध्ये एक दिवा लावूयात, जो स्पर्धेसाठी नाही तर समाधानासाठी. कारण खरी दिवाळी तीच जी घर उजळवत नाही तर माणूस उजळवते. या लेखातून आपण सगळ्यांनी स्वतःला एक प्रश्न विचारूयात. आपण दिवे लावतो का, की फक्त अंधार झाकतोय? येणाऱ्या दिवाळीमध्ये घर नाही, मन उजळूयात, तेही दिखाव्यांसाठी नाही तर प्रत्येकाच्या समाधानासाठी. कसा वाटला हा प्रयत्न? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, या दिवाळीमध्ये तुम्ही कोणता बदल अनुभवलात बरं, हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. जर manasparshsahitya यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन प्रयत्नासह. तोपर्यंत धन्यवाद.